नमस्कार मित्रांनो, माझं नाव akash उपाध्ये, आजच्या सगळं स्वागत आहे. आणि मित्रांनो, आज आपल्याला घेऊन आलो मित्रांनो मिनी ट्रॅक्टर स्वराज टायगर तीनशे साठ. तर मित्रांनो, ज्या मित्राला घेणे त्या मित्रांनो लवकर लवकर कमेंट करा आणि ती बी एकदम कमी बजेटमध्ये तुम्हाला ट्रॅक्टर मिळणार आहे मित्रांनो. तर ज्या बी मित्राला घेणे त्या मित्रांना कमेंट करा आणि चॅनलला चॅनल सबस्क्राईब करून टाका. तर मित्रांनो, चला तर तुम्हाला ट्रॅक्टरची संपूर्ण माहिती सांगणार मी व्हिडिओमध्ये, या व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बघा मित्रांनो. तर सध्या रे शेताकडे आम्ही, तर आमची ट्रिप भरण्यात आली तिकडं, तर चला म्हणलं तो टाईम आता आपल्याला, तर चला म्हणलं तोवर आपण व्हिडिओ टाकू म्हणलं मित्रांसाठी. तर पाठीमागं चार पाच दिवस आपले व्हिडिओ आले नाहीत मित्रांनो. तर पाहू शकता पाठीमागं आपलं ट्रॅक्टर भरण्यात आले मित्रांनो. आणि आपल्याकडं तीन चार मित्र आलेले आपल्या इथं भूस भरण्यासाठी. तर चला म्हणलं तर आपण ट्रॅक्टर हे करू म्हणलं, ट्रॅक्टरची माहिती सांगू तुम्हाला. तोपर्यंत मित्र ट्रिप भरतात तिथं भुसाची, हे पाहू शकता इकडं आपण. तर चला मित्रांनो, ट्रॅक्टरच्या बाबत तुम्हाला माहिती सांगतो मी आणखीन. तर मित्रांनो, ट्रॅक्टर राहणार आहे mini tractor tiger Swaraj tiger राहणार आहे मित्रांनो तीनशे साठ. तर मित्रांनो, त्या सांगा तुम्हाला टायगर रोटावेटर मिळणार आहे मित्रांनो, ट्रॅक्टरसोबत रोटावेटर, म्हणजे एकाच डीलमध्ये तुम्हाला दोन ऑफर मिळणार आहे मित्रांनो, ट्रॅक्टर आणि रोट्या एकाच डीलमध्ये. तर त्या त्यासाठी मित्रांनो तुम्हाला कमी असं कमी असं बजेटमध्ये तुम्हाला ट्रॅक्टर मिळणार आहे मित्रांनो. तर ज्या बी मित्राला घेणे लवकर लवकर कमेंट करा आपल्याला. म्हणजे काय होईल मित्रांनो, तर छोट्या शेतीसाठी, कमी शेतीसाठी किंवा बागायती शेतीसाठी हा ट्रॅक्टर चांगला आहे मित्रांनो. आणि त्या संग रोटावेटर बी. तर फार प्रमाणात लोक लय ट्रॅक्टर घेतात मित्रांनो हा मिनी ट्रॅक्टर शेतीसाठी, कारण की त्याचा पी टी ओ पॉवर जास्त सगळ्यात जास्त असल्यामुळे ते ट्रॅक्टर जादा घेतात मित्रांनो. त्यासाठी तुम्हाला कोणाला आवडता मित्रांनो तर घेऊ शकता. ट्रॅक्टर ट्रॅक्टर काही एवढं चाललेलं नाही मित्रांनो, ट्रॅक्टर नवच आहे. आणि तुम्हाला कोणाला घेणार तर कमेंट करा. माझी इंस्टाग्रामची I D मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन टाकेन, तिथून तुम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता किंवा मेसेज करू शकता, किंवा आम्हाला तुम्ही डायरेक्ट डायरेक्ट टॉक ट्रॅक्टरचं नाव सांगून तुम्ही माझ्याकडून नंबर घेऊ शकता किंवा मित्रांनो आम्हाला हा असं असं आणणं आहे तर आपण तुमच्यासाठी नक्की घेऊन येऊ. आणि मित्रांनो, ट्रॅक्टरची कंडिशन पाहिली तर कोरा कोरा करकरीत ट्रॅक्टर मित्रांनो, तर विषयच नाही मित्रांनो, काहीच लगे अजिबात टेन्शन घ्यायचं काम नाही तुम्हाला ट्रॅक्टरच्या बाहेर. ट्रॅक्टर तुम्हाला चांगलं मिळणार आहे. तर कोणाला घेणार तर सांगा. आणि ट्रॅक्टरचे फोटो तुम्हाला व्हिडिओच्या मागून पाहायला मिळणार आहे मित्रांनो, आणि म्हणजे व्हिडिओ शोधून पाहायला मिळणार आहे, शोधून टाकणार आहे मी. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून कसं आहे संपूर्ण माहिती तुम्हाला समजली पाहिजे व्यवस्थित, कसे काही माहिती सांगितले तुम्हाला. तर त्यांनी रेट सांगितले नाही मित्रांनो ट्रॅक्टरची, तर तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट न लावून सनी तरच तुम्ही रेट समजू शकता की केवढं द्या केवढ्यात नाही, तर तुम्हाला समजणार नाही. तर सध्या आता शेताकडे येईल मित्रांनो, चालेल आपली ट्रिप भरणं. तर आपल्याकडे पाठीमागं ट्रॅक्टर उभं होतं मित्रांनो, पाहू शकता आपण आपण ट्रॅक्टरला साऊंड सिस्टममध्ये बसलेलो आहे पाठीमागं. तुम्ही व्हिडिओ पाहिला मित्रांनो, मागं टाकला होता आपण की साऊंड सिस्टम बसवणार म्हणून आपल्याला बा. तर तुम्हाला याची बी डिटेल काही लागली समजून घ्या, तुम्हाला साऊंड सिस्टम केवढं बसवलं आम्ही केवढ्यात नाही, तर तुम्हाला ती बी माहिती लागली तर तुम्ही आम्हाला कमेंट करा, आपण ते बी तुम्हाला सांगूयात. तर यू पाय पण ते केवढ्यात बसलं आपल्याला, तर त्याची माहिती लागली तर वेगळा व्हिडिओ बनवू आपण त्याच्यावर. सध्या आता ट्रॅक्टरवर आहे तर तुम्हाला ट्रॅक्टरची माहिती सांगतो पुढे आणखीन. तर मित्रांनो, ट्रॅक्टर पुणे जिल्ह्यामध्ये मिळणार तुम्हाला मित्रांनो. तर ज्या मित्राला पाहायला जाणार असेल तुम्हाला किंवा जाणार नाही तर कॉन्टॅक्ट करू सुद्धा जाऊ शकता तुम्ही, कारण की तुम्हाला जर व्यवस्थित डीलमध्ये बसलं तरच तुम्ही जाऊ शकणार आहे, नाही तर तुम्ही जात नाही तसं.
तर तुम्हाला तुमच्या पद्धतीनं जसं तुम्हाला जर घ्या वाटलं तर घेऊ शकता तुम्ही, तसं काही बळजबरी नाही आहे तुमच्यावर. फक्त चॅनल सबस्क्राईब नाव चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुमच्या व्यवस्थित रेटमध्ये ट्रॅक्टर आलं तुम्ही ते घेऊ शकता कोणत्या कंपनीचे बी. तर तुम्ही कालचा जो व्हिडिओ पाहिला मित्रांनो आपला, तर आपण काल जो व्हिडिओ टाकला होता मित्रांनो याचा आर एक्स बेचाळीसचा मित्रांनो, सो सिकंदरचा. तर जो कोणा आवडला तर पाच मित्रांनो, एक लाख तीस हजार ट्रॅक्टर होता मित्रांनो ते बी. तर ते चांगल्या कंपनीचा ट्रॅक्टर मित्रांनो. तर अजून त्यांनी कोणी कमेंट केलेली नाही मित्रांनो त्या व्हिडिओला. तर जा लवकरात ते कोणाला आवडला तर जाऊन पहा आपल्या व्हिडिओमध्ये, आपल्या चॅनलवर जाऊन पहा, ते व्हिडिओ बी टाकलेला आहे. ते बी एक लाख तीस हजार तुम्हाला ट्रॅक्टर बसणार आहे, बेचाळीस एच पी ट्रॅक्टर आहे मित्रांनो. तर ते बी तुम्हाला घ्यायचा तर घेऊ शकता तुम्ही. चला चला तर टाळी ए बाबा चांगला लाभ रे का दाबाला गरज ते एवढं दाबू दाबू नाही तर मग जाऊ दे दाबू एवढी
दाबत
नाही दाबू नको एवढी घे, शिल्लक भरा बघ, दुसरं काय नाही. म्हणजे दुसरा आटम टाका काही
झालं पण.
झालं काय बंद बंद होतं आमचा बाबा, अजून बाबा कौरक टाक नाही. तर मित्रांनो चॅनल चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून आपले नवीन नवीन पाहायला मिळेल. आणि तुमच्या बावडीच्या ट्रॅक्टरला तुम्ही बुक करसान, आपण बी हा ट्रॅक्टर सेकंड घेतलेला मित्रांनो, पाहिला ना आता आता चांगली कशी कंडिशन पाहिली मित्रांनो. दोन हजार तेरा ट्रॅक्टर मित्रांनो, आपण हे बी सेकंड घेतलेलं होतं. तर त्याला आता चार वर्ष झाले मित्रांनो आपल्याकडं त्या ट्रॅक्टरला बी. तर चांगल्या कंडिशन पण ट्रॅक्टर निघतात मित्रांनो काही काही, तर घेता तर घेऊ शकता आपण, तसं काही अडचण नाही आहे.
आता किती किती ट्रॅक्टर बदलले म्हणा याच्याबरोबर.
तर चला चॅनल सबस्क्राईब करून टाका आणि ट्रॅक्टरचे फोटो पाहून घ्यायला घेत आता आणि कमेंट करा कोणाला घेणार तर. चला तर.